नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. महाविकास आघाडी जागा वाटपाचा अंतिम निर्णय अठ्ठावीस फेब्रुवारीला, रमेश चेन्निथला यांची माहिती. काँग्रेसच्या राज्य निवड मंडळाची बैठक. जयंत पाटील यांना दीड वर्षापूर्वीच होती उपमुख्यमंत्री पदाची ऑफर. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडवण्याची चर्चा. बारसकरांना शिंदेच्या प्रवक्त्याचा पाठिंबा, फडणवीसांचाही हात. सरकारने विरोधात बोलण्यासाठी चाळीस लाख रुपये दिले, जरांगेंचा आरोप. मनोज जरांगेंनी कायदेशीर प्रक्रिया समजून घ्यावी, आम्ही भाजपसह फॉर्म्युलावर नव्हे मैत्रीवर चालतो, मंत्री दीपक केसरकर यांचे विधान. आता बाळासाहेबांना प्रचंड यातना होत असतील, मी राज आणि उद्धव यांना एकत्र ठेवण्यासाठी खूप प्रयत्न केले, स्मिता ठाकरे यांचा दावा. स्त्री मुख्य पदावर असण्याचा समाजाला फायदा, ती समर्पित प्रामाणिक असते, तिचे मनही कधी बदलत नाही, पंकजा मुंडेंचे विधान. उद्धव ठाकरे आजपासून दोन दिवसीय बुलढाणा दौऱ्यावर, हिंगोलीचा दौरा मात्र रद्द. मिशन लोकसभेच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गट सक्रिय. गुन्हेगाराला वाचवण्यासाठी एस पीवर दबाव, अमोल मिटकरी यांची ऑडिओ क्लिप व्हायरल, थेट सीएम किंवा गृहमंत्र्याशी बोलण्याचा इशारा. आणि लोकसभा निवडणुकीत शरद पवारांना फायदा मिळवून देण्यासाठी जरांगे यांचे आंदोलन, मराठा आंदोलनकर्त्या संगीता वानखेडे यांचा गंभीर आरोप. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा बीडचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे व त्यांच्या टीमने कोयता गँगचा पर्दाफाश केला असून पाच जणांच्या मुसक्या आवळल्या आहेत. ही कामगिरी केज तालुक्यात काल रात्री उशिरा करण्यात आली. यावेळी कोयता गँग कडून पाच कोयते, दोन मोटारसायकली, मोबाईल आणि काही रोख रक्कमही ताब्यात घेतली. या टोळीला पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी वडवणी, धारूर, केज, इसुप वडगाव येथील पेट्रोल पंपावर लूटमार केल्याची आणि एका पिग्मी एजंटालाही लुटल्याची कबुली दिली. पोलीस प्रशासनाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने केज तालुक्यात कारवाई करत कोयता गँगमधील विकास सावंत राहणार पुणे, अजय अशोक तांगडे, सोमनाथ चाळक, बालाजी राम लांब आणि सूर्यवंशी यांना ताब्यात घेतले. यावेळी त्यांच्याकडील कोयत्यासह इतर साहित्य ताब्यात घेतले असून या सर्वांकडे चौकशी केली असता त्यांनी पेट्रोल पंपावर व इतर ठिकाणी लुटमार केल्याची कबुली दिली असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. यातील विकास सावंत याच्यावर पुण्यासह इतर ठिकाणी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर येत आहे.
बीड जिल्ह्यामध्ये गेल्या पंधरा दिवसापूर्वी <clears throat> petrol पंपावर रॉबरीच्या घटना घडत होत्या. दोन दोन रिपोर्ट दोन घटना आमच्याकडे रिपोर्ट झाल्या. त्या त्याचबरोबर काही धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील काही घटना घडलेल्या होत्या. या घटनेचा आमच्या स्थानिक गुन्हे शाखेने तपास करून त्याच्यामध्ये आरोपी आता अटक केलेली आहे, ते शोध लावलेला आहे त्यांचा आणि त्यांच्याकडनं हत्यारं देखील जप्त केलेली आहे आणि त्यांच्याकडनं जे चोरीला गेलेले अमाऊंट आहे ती देखील आपण जप्त करण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की कुळगाव ते मातोरी रस्त्यावरून एक चंदन तस्कर स्वतःच्या मोटारसायकलवरून एक चंदनाचे झाड तोडून त्याचा सुगंधित असलेला गाभा घेऊन जाणार आहे. त्यानुसार चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे यांनी कर्मचाऱ्यांसह सापळा रचून भारत विक्रम जाधव वय पंचेचाळीस वर्षे राहणार मिडसांगवी तालुका पाथर्डी जिल्हा अहमदनगर या व्यक्तीस ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे एका गोणीमध्ये तोडलेले चंदनाचे साडेतीन किलो वजनाचे तुकडे व चंदन तोडण्याचे साहित्य आणि एक मोटारसायकल असा एकूण अडोतीस हजार सहाशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने सदरचे साहित्य जागीच जप्त करून पोलीस ठाणे चकलंबा येथे आणून गुन्हा दाखल केला. पुढील तपास पोलीस हवालदार गुरव हे करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे, पोलीस हवालदार बारगजे, किरण मिसाळ, गुजर आदींनी केली. बीड तालुक्यातील लिंबागणेश येथे दरवर्षीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा विविध सामाजिक उपक्रमांद्वारे साजरा करण्यात आला. दिनांक एकवीस फेब्रुवारी बुधवार रोजी रात्री शिवव्याख्याते हबप सुशेन महाराज नायकवाडे यांचे शिवचरित्रपर सुश्राव्य कीर्तन झाले. कीर्तनात छत्रपती शिवरायांच्या कार्याची सविस्तर ओळख करून देत असताना शिवाजी महाराजांनी समाजहिताचे व लोककल्याणकारी कार्य करून स्वराज्याचे स्वप्न साकार केले. शिवरायांचा प्रेरणादायी आदर्श तरुणांनी आचरणात आणला पाहिजे. सार्वजनिक शिवजन्मोत्सव लिंबागणेश येथील युवकांनी रक्तदान आदी सामाजिक उपक्रमांद्वारे शिवजन्मोत्सव साजरा करत असल्याबद्दल कौतुक केले. यावेळी बेलेश्वर संस्थान मठाधिपती शांतिब्रह्म तुकाराम महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी लिंबागणेश, पिंपरी, पोखरी, बेलगाव येथील पांडुरंग वाणी, बाजीराव दशमे, शिवहरी कोटुळे, बाबुराव वाणी, गणपत घोलप, अनंत काका मुळे, विनायक मोरे, सतीश शिंदे, भजनी मंडळ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिवजन्मोत्सव सोहळा कमिटीची कार्यकारिणी अध्यक्ष महावीर वाणी, उपाध्यक्ष तुकाराम गायकवाड, सचिव विक्रांत वाणी, कोषाध्यक्ष दिनेश जाधव, सहसचिव अभिजित गायकवाड, शहादेव धलपे, अक्षय नायकवाडे, संतोष वाणी, अक्षय ढवळे, अमित घोलप, सुभाष वाणी, अभय वनवे, पत्रकार हरिओम क्षीरसागर आदींनी परिश्रम घेतले.
नांदेड जिल्ह्यात घरफोडी करणारे गुन्हेगार यांना शोधून जेरबंद करण्याच्या सूचना नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी स्थानिक गुन्हे शाखा नांदेड येथील पोलीस निरीक्षकांना दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री उदय खंडेराय यांनी त्यांचे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक श्री दत्तात्रय काळे यांची टीम तयार करून नांदेड शहरातील घरफोडी करणारे गुन्हेगार यांचा शोध घेऊन घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय काळे व टीम यांनी घरफोड्या झालेल्या विविध ठिकाणांची माहिती हस्तगत करून त्याचे विश्लेषण करून संजय दत्ता गुंडेवार वय तेहतीस वर्षे, व्यवसाय मजुरी, राहणार नंदीग्राम सोसायटी नांदेड आणि व्यंकटेश उत्तमराय तिडके वय तेहतीस वर्षे, व्यवसाय मजुरी, राहणार बोडार, तालुका जिल्हा नांदेड, सध्याचे वास्तव्य जुनागंज नांदेड या दोघांना दिनांक वीस फेब्रुवारी रोजी ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस करून सखोल चौकशी केली असता त्यांनी पोलीस स्टेशन भाग्यनगर, विमानतळ, शिवाजीनगर व नांदेड ग्रामीण या पोलीस स्टेशनच्या हद्दीत घरफोडीचे एकूण सतरा गुन्हे केल्याची कबुली दिली व सदर गुन्ह्यातील चोरीचा माल आरोपी संजय दत्ता गुंडेवार याच्या नंदीग्राम सोसायटीजवळील विश्वकर्मा कॉलनी नांदेड येथील राहत्या किरायाच्या घरातून मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
झुंजार नेता लाईव्हसाठी अनिरुद्ध दांडगे, नांदेड.
परभणी जिल्ह्यात सुरू असलेल्या बारावी बोर्डाच्या परीक्षा दरम्यान कॉपीमुक्त परीक्षा व्हाव्यात यासाठी जिल्हा शिक्षण मंडळ व प्रशासन यांच्या वतीने नियोजन करून कॉपी व गैरप्रकाराला आळा बसावा यासाठी तालुका अंतर्गत शिक्षकांच्या पर्यवेक्षणासाठी बदल्या करण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाने घेतला होता. त्यानुसार तालुका अंतर्गत अन्य शाळांमध्ये परीक्षा केंद्रावर शिक्षकांची नियुक्ती पर्यवेक्षणासाठी केली होती. परंतु एकट्या गंगाखेड तालुक्यात पर्यवेक्षणासाठी अनुपस्थित असलेल्या तब्बल शहाण्णव गुरुजींना अनुपस्थित राहिल्याबद्दल कारणे दाखवा नोटीस पाठविण्यात आलेली आहे. संबंधित अनुपस्थित असलेल्या गुरुजींनी शासकीय कामामध्ये दिरंगाई केल्याचे दिसून आले असून चोवीस तासाच्या आत गट शिक्षणाधिकारी गंगाखेड यांच्याकडे स्पष्ट खुलासा सादर करावा आणि नेमून दिलेल्या परीक्षा केंद्रावर तात्काळ उपस्थित राहण्याचे आदेश गट शिक्षणाधिकारी गंगाखेड यांनी दिले आहेत. दरम्यान तब्बल शहाण्णव शिक्षकांना कारणे दाखवा नोटीस पाठविल्याने शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.